अक्षरशः कहर केला एका गरीबाला मारहाण केली ती मारहाण करू नये या मताचा निषेध जर यांच्या धमक असेल तर यांनी ताज हॉटेलच्या मालकाबरोबर करावं गोदर हॉटेलच्या मालकाबरोबर करावं किंवा मोहरामध्ये जाऊन करावं यांच्या धमक जे आहे का तर नाही जे गोगावले आहेत जे तर खुलेआम म्हणजे जे ओम पट स्वाज यांचं नाव काढलेलं आहे विधान विधानसभेमध्ये त्यांनी जर अक्षरशः अंधश्रद्धा निर्मूलन कायदावाल्याने किंवा अंधश्रद्धा निर्मूलनचे कार्यकर्ते त्यांनी जो गुन्हा दाखल करून त्यांना अरेस्ट केलं असे कित्येक उदाहरण आहेत आपले स्थानिक लोकप्रतिनिधी क्षीरसागर हे तर पूर्णपणे टक्केवारी घेणारे लोकप्रतिनिधी म्हणून घोषित आहेत हा यांचा निलताजुलता आलेख आणि हे मूक प्रदर्शन आम्ही महाराष्ट्र राज्यातील जनतेला आणि कोल्हापूरच्या दाखवतो जेणेकरून यांचा माग कुठं पर्यंत गेलेला आहे हा या जनतेला पावतेला हे सर्व जनतेच्या नजरेत आणून देण्याकरता आम्ही हे विधानसदे केलेली आहे यामधनं आम्ही कुठल्याही प्रकारच्या घोषणा न देता वास्तव दाखवलेलं आहे या आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून जनतेनं निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे जनतेचं काम करण्याकरता निवडून दिलेले असतात पण हे माजलेले आणि कशा पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग करत आहेत हे आम्ही आज जनतेच्या डोळ्यापुढं आणलेलं आहे आणि इथून पुढं तरी जनतेनं आपले डोळे उघडावे आणि या महायुतीतून आपण दिले निवडून दिलेले जे काय उमेदवार असतील यांची जागा इथून पुढं त्यांनी त्यांना दाखवली पाहिजे अशा पद्धतीचा आम्ही आज हे निदर्शनं केले या खरं तर या लोकप्रतिनिधींना लाजा वाटल्या पाहिजेत ला की आपण जनतेची कामं करण्याकरता निवडून आलेलं असताना सुद्धा कोण रब्बी खेळते म्हणजे यांचं मूळ वास्तव हे रक्तात असलेले म्हटलं जाते की ते एखाद्या व्यक्तीचं रक्तातलं गुण नाही तशी यांची ही मूळ गुण आहेत आणि ती त्यांनी आज या सत्तेच्या माध्यमातून दाखवली दसरा किंवा इतर देखील झाले तर देशामध्ये आणि राज्यामध्ये जर सत्तेवर सत्तेवर येऊन जर जनतेची कामं करत नसतील आणि मी जर मंत्रिमंडळात जाऊन आणि अशा प्रकारे म्हणजे आज जर रमी खेळायचं असेल किंवा तुम्हाला तुम्हाला सांगतो एखाद्याला ढोसा मारायचा असेल म्हणजे मंत्र्यांनी काय वागलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे आज हे सगळ्या लोकांच्यापर्यंत पोचल्यानंतर प्रतिकात्मक आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब शहरीमधून प्रत्येकात्मक जनतेला दाखवून काम केलं आहे जे सत्ताधारी बोध घेतात ते बघायचं आणि आम्ही चौका चौकामध्ये हे असे आम्ही हे काय राज्य कार्यकर्ते राज्य करते, करते वागतात हे चौका चौकामध्ये आम्ही प्रदर्शन मांडणारच्या काळा अशा पद्धतीने हे आज आम्ही दाखवलेलं आहे म्हणजे खरंच जिल्हा प्रमुखांचे कौतुक करायचं आज हे दाखवलं आहे हे प्रत्येक मंडळाच्या सीनमध्ये शंभर टक्के तुम्हाला आता दिसणार म्हणजे एक नवीन संकल्पना मांडलेली आहे आणि ही तुम्हाला प्रत्येक मंडळांच्या सीनमध्ये ही संकल्पना असणार की बरेच म्हणजे आज बेरोजगार किती आहेत रोजगार नाही आहेत मुलं किती असं राहायला लागले आहेत काय परिस्थिती आहे महागाई वाढलेली आहे आज कोल्हापूरच्या रस्ते बिजने काय परिस्थिती झाली त्याच्यावर न हे करता हे अशी कुठं पत्ते खेळ कुठं ठोसा मार म्हणजे काय कुठं संस्कृती आज महाराष्ट्राची संस्कृती कुठे कुठला थराव चाललेला आहे कुठले दाखवण्याचा प्रयत्न केला नाही गणेश मंडळ जिल्हा प्रमुखांचे मांडलेलं आहे ते गणेश मंडळ शंभर टक्के वेळेला प्रत्येकाच्या आपापल्या सीन मध्ये घेतली अशी मला खात्री आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज